सर्वोत्तम H D F C credit card दोन हजार चोवीस आणि पंचवीस. जर तुम्ही H D F C credit card वापरताय किंवा नवीन घेण्याचा विचार करताय, तर तुम्हाला हे जाणून घेणं गरजेचं आहे की एच डी एफ सीने बरेच चेंजेस काढलेत आपल्या क्रेडिट कार्ड्समध्ये. एच डी एफ सीने बरेच कॅटेगरीज, जसं की रेंट्स, युटिलिटीज, फीज, एज्युकेशन इत्यादी ह्या सगळ्यांवर आपले चार्जेस इन्क्रीज केलेत, म्हणजे वाढवलेत. सगळे चार्जेस फर्स्ट ऑगस्टपासून इम्प्लिमेंट झालेत. नॅचरली सगळ्या व्ह्युअर्सच्या डोक्यात असं आलं असेल की हे सगळे चार्जेस लागल्यानंतर सुद्धा सर्वोत्तम credit card H D F सीचा आपण कोणता घेऊ शकतो. आता ह्या व्हिडिओमध्ये आपण डिस्कस करूया की ते चेंजेस कोणते आहेत आणि चेंजेस झाल्यानंतर एच डी एफ सीचे सर्वोत्तम credit cards कोणते आहेत आणि तुम्ही H D F C credit कार्डसाठी कसं अप्लाय करू शकता. तर चला, सगळ्यात आधी आपण बघूया की चेंजेस काय आहेत. यार, तसं तर एच डी एफ सीने सहा ते सात कॅटेगरीजमध्ये चेंजेस अनाऊन्स केले आहेत, पण सगळ्यात प्रॉमिनंट काय माहिती आहे? रेंट आणि education fees. Basically first August नंतर तुम्ही तुमचा एच डी एफ सीचा कार्ड जर वापरलात रेंट भरण्यासाठी, तर हे जे थर्ड पार्टी ॲप्स थ्रू तुम्ही भरलात, म्हणजे क्रेड, सी हॅक, पेटीएम इत्यादी, तर तुम्हाला एक टक्क्याचे एक्स्ट्रा चार्जेस लागणार आणि ज्याची मॅक्झिमम केपिंग आहे थ्री थाउजंड पर ट्रान्झॅक्शनची. सिमिलरली जर तुम्ही कोणताही एच डी एफ सीचा credit card यूज करून कोणतेही एज्युकेशनल एक्सपेन्सेस, जसे की ट्युशन फीज, हॉस्टेल फीज इत्यादी, हे सगळं थर्ड पार्टी ॲपने पे कराल, तर तुम्हाला एक टक्क्याचे एक्स्ट्रा चार्जेस लागतील आणि ह्याच्यामध्ये पण मॅक्झिमम कॅपिंग आहे तीन हजार पर ट्रान्झॅक्शन. आता हे लक्षात ठेवा की जर तुम्ही तुमच्या स्कूल किंवा कॉलेजमध्ये डिरेक्टली एच डी एफ सीचा कार्ड स्वाईप कराल, तर तुम्हाला ही एक टक्क्याची एक्स्ट्रा फीज नाही लागणार. हे जे एक टक्क्याचे चार्जेस तेव्हाच लागणार जेव्हा तुम्ही कोणत्या थर्ड पार्टी ॲपने पेमेंट कराल. आता हे होते दोन मोठे चेंजेस. आता आपण बघूया बाकी चेंजेस. पहिला म्हणजे जर तुम्ही पन्नास हजारपेक्षा जास्त युटिलिटी बिल पे करता तुमच्या H D F C credit कार्डने, तर तुम्हाला एक टक्क्याचे एक्स्ट्रा चार्जेस लागतात. त्याच्यामध्ये पण पर ट्रान्झॅक्शन केपिंग काहीतरी तीन हजारची आहे. जर तुम्ही पंधरा हजारपेक्षा जास्तची फ्युअल ट्रान्झॅक्शन करता, तरी पण तुम्हाला एक टक्क्याचे चार्जेस लागतात. क्रेडिट कार्डचे रिवॉर्ड्स रिडीम केल्यावर पण तुम्हाला चार्जेस लागणार. एच डी एफ सी तर चार्ज करते पन्नास रुपये per redemption, but this is only valid for statement credit. तुम्ही जर तुमचे सगळे स्पेंड्स ई एम आयमध्ये कन्वर्ट करता, तर तुम्हाला दोनशे नव्याण्णवची प्रोसेसिंग फीज लागते. लास्ट चेंजेस आहेत, एच डी एफ सीने आपली सिक्स ई आणि सिक्स ई एक्सेल ह्या दोघांची अॅन्युअल आणि रिन्युअल फीज वाढवली आहे. सिक्स ईची पाचशे वरून पंधराशे आणि सिक्स ई एक्सेलची पंधराशे वरून तीन हजार. आता प्रश्न असा पडतो की यार, एवढ्या सगळ्या चेंजेस नंतर सर्वोत्तम H D F C credit card कोणता आहे? सगळ्यात आधी बिगनर्स कॅटेगरीमध्ये मी H D F C Millennia निवडणार. तशी तर एच डी एफ सी मिलेनियाची थाउजंड प्लस जॉईनिंग फीज आहेत, पण जर तुम्ही हे थाउजंड रुपीज दिले तर तुम्हाला थाउजंड रुपीजचे कॅश पॉईंट्स पण मिळतात. पण लक्षात ठेवा, अठरा टक्के जीएसटीचं कोणतंही कॅशबॅक नाही मिळणार. एच डी एफ सी मिलेनियामध्ये तुम्हाला पाच टक्क्याचा कॅशबॅक मिळतो ऑन अमेझॉन, फ्लिपकार्ट, मिंत्रा, स्विगी, उबर, झोमॅटो इत्यादी ह्यावर. पण ह्यात तुम्हाला बेनिफिट दर महिन्याला हजार रुपयेच मिळतो. तसं आपण बघायला गेलो तर दर महिन्याचे ऑनलाईन खर्च तुम्ही वीस हजारपर्यंत केले पाहिजेत, जे I feel की मोस्ट ऑफ तुम्ही बिगनर्स करत असाल. ऑफलाईन स्पेंड्समध्ये एच डी एफ सीकडून एक टक्क्याचा कॅशबॅक मिळतो आणि ह्याची पण लिमिट काहीतरी हजार रुपयेच आहे दर महिन्याची. आता ह्या कार्डसोबत तुम्ही H D F C smart बायवरून coupon विकत घेतला तर पाच ते सहा टक्क्याचा कॅशबॅक मिळतो. आता तो कसा मिळतो हे जर जाणून घ्यायचं असेल तर bekifaayati कम्युनिटी नक्की जॉईन करा, लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे. ऑनलाईन शॉपिंग कॅटेगरीमध्ये माझं रेकमेंडेशन असेल H D F C Tata Neu Infinity. आता ह्या कार्डची अॅन्युअल फीज आहे पंधराशे प्लस जी एस टी, पण इथे पंधराशेची जॉईनिंग फीज दिल्यानंतर तुम्हाला पंधराशेचे टाटा न्यू इन्फिनिटी कॉइन्स मिळतात आणि एक न्यू कॉइनची व्हॅल्यू आहे एक रुपये. आणि ही जी पंधराशेची अॅन्युअल फीज आहे ती तुम्ही वेव ऑफ करू शकतात जर तुम्ही एका वर्षामध्ये तीन लाखपेक्षा जास्त खर्च केला तर. आणि ह्या कार्डमध्ये तुम्हाला टाटा पार्टनर बँक्सवर पाच टक्क्याचा कॅशबॅक न्यू कॉइन्सच्या फॉर्ममध्ये आणि दीड टक्क्याचा कॅशबॅक नॉन टाटा पार्टनर ब्रँड्सवर मिळतो. युपीआय स्पेंड्सवर तुम्हाला दीड टक्क्याचा रिवॉर्ड रेट मिळतो कोणत्याही युपीआय I डीने पेमेंट केलं तर. पण आता असं झालं की दीड टक्क्याचा रिवॉर्ड रेट तुम्हाला तेव्हाच मिळेल जेव्हा तुम्ही टाटा new UPI I D मधून युपीआय ट्रान्झॅक्शन कराल. या कार्डसोबत आठ डोमेस्टिक आणि चार इंटरनॅशनल कॉम्प्लिमेंटरी लाउंज ॲक्सेस मिळतात. आता नेक्स्ट आपण बघूया best card in cashback category. To be very honest, या कॅटेगरीमध्ये एच डी एफ सीचा कोणताही कार्ड स्ट्रॉंग नाहीये. तसं आपण बघायला गेलो तर एस बी आयचा एस बी I cashback हा विनर आहे, पण जर मला एच डी एफ सी मधूनच उचलायचं असेल तर H D F C money back plus. आता ह्या कार्डमध्ये जॉईनिंग आणि अॅन्युअल फीज दोन्ही पाचशे प्लस जी एस टीची आहे. जॉईनिंग फीज दिल्यावर तुम्हाला पाचशेचे कॅश पॉईंट्स मिळतात आणि जर एका वर्षामध्ये पन्नास हजारपेक्षा जास्त तुम्ही खर्च केलेत तर annual fee easily waive off होऊन जाते. सो इफेक्टिव्हली हा कार्ड तुमचा फ्री होतो. प्लस ह्या कार्डमध्ये जेव्हा तुम्ही एका क्वार्टरमध्ये पन्नास हजार स्पेंड करता तर तुम्हाला पाचशेचा वाउचर पण मिळतो. आता या कार्डमध्ये तशी बघायला गेलो तर नॉर्मल रिवॉर्ड रेट आहे झिरो पॉईंट एटीन पर्सेंट, पण ह्या कार्डची सगळ्यात मोठी युएसपी अशी आहे की तुम्हाला दहा गुणा रिवॉर्ड मिळतात, म्हणजे वन पॉईंट एट पर्सेंटचे reward rate on Amazon, Big Basket, Flipkart, Reliance, Reliance Smart Superstore आणि स्विगीवर. आता शेवटला आपण बघूया बेस्ट प्रीमियम कार्ड. या कॅटेगरीमध्ये क्लिअर विनर आहे H D F C Infinia metal, म्हणजे बाय फार हा इंडियामधला best credit card मानला जातो. काही वेळा आधी H D F C Magnus ह्याला चांगलीच टक्कर देत होता, पण आता मॅग्नस कार्डच्या डिव्हॅल्युएशनमुळे H D F C Infinia is the clear winner. H D F C इन्फियामध्ये तुम्हाला नॉर्मली तीन पॉईंट तीन टक्क्याचे रिवॉर्ड्स मिळतात आणि जर तुम्ही H D F C smart buy वरून तुम्ही याला यूज कराल तर the rewards can go as high as sixteen point six percent, which is absolutely crazy. म्हणजे एकदम भन्नाट आहे. एच डी एफ सी इन्फियामध्ये तुमच्यासाठी आणि ॲड ऑन कार्ड होल्डर्ससाठी unlimited domestic plus international lounge access मिळतो. प्लस तुम्हाला one complimentary night stay in I T C, one plus one on buffet in I T C hotels, complimentary Club Marriott membership, global personal concierge आणि बरंच काही. तर आता हे सगळे झाले best credit card. आता आपण बघूया की एच डी एफ सीचं क्रेडिट कार्डसाठी अप्लाय कसं करायचं आणि ह्याची पूर्ण प्रोसेस ना मी तुम्हाला स्क्रीनवर लाईव्ह दाखवणार आहे. या सगळ्यात आधी आपण बघायला गेलो ना तर एच डी एफ सीने त्यांच्या वेबसाईटवर असं लिहिलंय की जर तुम्ही क्रेडिट कार्डसाठी अप्लाय कराल तर तुम्हाला पंधराशेचे ॲमेझॉनचे वाउचर्स मिळत आहेत. पण हे वाउचर्स तुम्हाला असेच नाही मिळणार आहेत, याचे पण बरेच टर्म्स अँड कंडिशन्स आहेत जे मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकलेत. चला आता बघूया अप्लाय करण्याचा प्रोसेस काय आहे. आता इथे तुम्हाला सर्वात आधी तुमचा मोबाईल नंबर टाकायचा आहे, मग तुम्हाला तुमचा डेट ऑफ बर्थ किंवा पॅन नंबर टाकायचा आहे. हे केल्यावर तुम्हाला एक ऑप्शन येईल गेट ओटीपी म्हणून, त्याच्यावर क्लिक करायचं आहे. तुम्हाला तुमच्या मेसेजेसमध्ये ओटीपी येईल आणि तुम्हाला तोच ओटीपी त्याच्या नेक्स्ट पेजवर जाल तर तो ओटीपी तिथे एंटर करायचा आहे. ते झालं की व्ह्यू the best कार्डवर क्लिक करायचं आहे. आता इथे तुम्हाला तुमची पर्सनल डिटेल्स फिलअप करायची आहे, ज्याच्या बेसिसवर एच डी एफ सी तुम्हाला कार्ड्स रेकमेंड करणार. आणि माझ्याकडे ऑलरेडी एच डी एफ सीचे दोन कार्ड्स आहेत. हा ट्युटोरियल मी फक्त तुमच्यासाठी सांगते. तर पर्सनल डिटेल्समध्ये तुम्हाला सर्वात आधी तुमचं नाव, gender, PAN number, personal email I D हे सगळं टाकायचं आहे. शेवटला तुम्हाला एम्प्लॉयमेंट टाईप विचारली जाईल आणि हे पाच ऑप्शन्स दिसतील. आणि हे मी तुम्हाला अपफ्रंटली सांगते की जे सॅलरीड आहेत आणि सेल्फ एम्प्लॉयड आहेत त्यांना चांगले credit cards मिळण्याची शक्यता आहे. स्टुडंट, हाऊसवाईफ, रिटायर्ड ह्यांना थोडे प्रॉब्लेम्स येऊ शकतात. जर तुम्ही सॅलरीड किंवा सेल्फ एम्प्लॉयडवर क्लिक केलं असेल तर तुम्हाला नेक्स्ट स्टेपमध्ये तुमच्या कंपनीचं नाव, तुमची डेझिग्नेशन, तुमचा जी एस टी नंबर हे सगळं विचारणार. ते सगळे डिटेल्स तुम्हाला भरावे लागतील. नेक्स्ट स्टेपमध्ये तुम्हाला तुमचा मेलिंग ॲड्रेस कन्फर्म करावा लागेल. हे एच डी एफ सी वाले इक्विफॅक्सने ऑटोमॅटिकली घेतील किंवा तुम्ही मॅन्युअली पण एंटर करू शकता. मॅन्युअली जर तुम्ही एंटर केलात तर जास्त चांगलं असतं, कारण you will be rest assured की कार्ड व्यवस्थित जागेवर पोहोचतोय. आता हे सगळं भरून झाल्यावर तुम्हाला चेक बेस्ट ऑफर ह्यावर क्लिक करायचं आहे. आता तुम्ही जे इन्फॉर्मेशन टाकलेत त्यानुसार बँक्स तुम्हाला काही कार्ड्स दाखवतील. आता ज्या हिशोबाने मी आता डेटा टाकलाय त्या हिशोबाने तर मला इंडियन ऑइल, मिलेनिया आणि मनी बॅक प्लस दाखवतोय, पण तुम्ही कोणताही कार्ड चूज करू शकता. आता मी रँडमली मिलेनियावर क्लिक करते आणि कन्फर्म करते. आता इथे सगळ्यात आधी तुम्हाला तुमचा ऑफिस ॲड्रेस टाकावा लागेल, प्लस तुम्हाला तुमची इकडे इन्कम डिटेल्स पण द्यावी लागेल. आता इथे एच डी एफ सीचे मोस्ट ऑफ the कार्डची मिनिमम एलिजिबिलिटी आहे चार ते पाच लाख दर वर्षाची. तर you have to make sure की तुमची तेवढी इन्कम असावी ह्याच्यावर अप्लाय करण्यासाठी. आता इथे मी सहा लाख रुपये टाकते. आता याच्या खाली तुम्हाला सी के वाय सी डिटेल्स म्हणजे central K Y C details enter करावे लागतील, जसं की आपलं आईचं नाव वगैरे हे सगळे डिटेल्स. आणि जर तुम्ही सी के वाय सी साठी रजिस्टर नसेल केलं तर तुम्हाला are you registered for C K Y C ह्या ऑप्शनवर क्लिक करावं लागेल. आता तिथे तुम्हाला एक ऑप्शन येईल, are you registered for C K Y C, म्हणजे तुम्ही रजिस्टर झाले आहात का, तर तुम्ही नाही झाले आहात तर तुम्हाला नो वर क्लिक करायचं आहे. त्याच्या पुढे were you helped by H D F C employee, म्हणजे तुम्हाला एच डी एफ सी एम्प्लॉयकडून मदत मिळाली का, तर त्याच्यावर पण तुम्हाला नो वर क्लिक करायचं आहे. तुम्ही त्याच्या पुढे कंटिन्यू वर क्लिक कराल तर केवायसी साठी तुम्हाला दोन ऑप्शन्स दिसतील. तुम्हाला पहिल्या वाल्या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. नेक्स्ट स्टेपमध्ये तुम्हाला I agree वर क्लिक करून प्रोसीड टू ई केवायसी वर क्लिक करायचं आहे. नेक्स्ट स्टेपमध्ये तुम्हाला तुमचा आधार नंबर व्हेरीफाय करण्यासाठी तुमचा आधार नंबर टाकून गेट ओटीपी वर क्लिक करायचं आहे, जेणेकरून तुम्ही तुमची ओटीपी व्हेरीफाय करू शकता. व्हिडिओ केवायसी साठी तुमचं ऍप्लिकेशन पूर्ण झालंय. व्हिडिओ केवायसी साठी तुम्हाला तुमच्या फोनचा कॅमेरा तुमचं लोकेशन आणि मायक्रोफोनचा ॲक्सेस द्यावा लागतो. आणि व्हिडिओ केवायसीमध्ये एस बी I officials तुम्हाला काही प्रश्न विचारू शकतात, जसं की तुमच्या जन्माची तारीख काय आहे, तुमचं नाव, हे सगळे डिटेल्स. आणि तुम्हाला ते पॅन कार्ड किंवा आधार कार्ड पण दाखवायला विचारतील. व्हिडिओ केवायसी झाल्यावर तुम्हाला सक्सेसफुलचा मेसेज येईल आणि व्हर्च्युअल कार्ड इन्स्टंटली ॲक्टिव्हेट होऊन जाईल. फिजिकल कार्ड पाच ते सात दिवसामध्ये तुमच्यापर्यंत पोहोचेल. बाकी अप्लाय करण्यासाठी काहीही प्रॉब्लेम्स येत असतील तर मला बिंदास कमेंट्समध्ये विचारा. आणि हां, जर व्हिडिओ आवडला असेल तर एक चांगला कमेंट करायला पण विसरू नका.